लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माणुसकीला काळीमा फासणारी घटना काल 30 ऑगस्ट रोजी नाशिकच्या सातपूर हद्दीत उघडकीस आलेली आहे. एका 26 वर्षीय तरुणानं चक्क गायीवर अत्याचार केल्याचा किळसवाणा प्रकार उघडकीस आलाय. राहुल निगळ यांच्या मळ्यात राहणारा भाडेकरू चक्रधर नारायण ठाकरे या 16 वर्षीय युवकानं चक्क गायीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. तो मूळचा पालघर जिल्ह्यातील मेखाडा येथील आहे. या घटनेची आता सर्वत्र चर्चा होऊ लागलेली आहे. संबंधित संशयिताविरोधात अंकुश भुसारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकीकडे लहान मुलींवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार थांबत नसल्यानं सर्वत्र रोष व्यक्त होत असताना आता चक्क प्राणीमात्रांवर देखील अत्याचार होत असल्यानं संतापाची लाट उसळलेली आहे. या घटनेबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून पोलीस उपनिरीक्षक बटुळे अधिक तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.